नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत सोप्या पद्धतीने भरलेली वांगी. त्यासाठी आपण घेत आहोत शेंगदाण्याची कूट, टॅमॅटो, एक टॅमॅटो घेतलाय बारीक चिरून, दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, हळद, कोथिंबीर, कढीपत्ता, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या किसून घेतलेल्या आहेत, धण्याची पावडर, जिरं, हिंग, लाल तिखट आणि पाच वांगी घेतलेत आणि चवीनुसार मीठ घेणार आहोत. आपण एक वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेली आहे. आता थोडासा मसाला, अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा हिंग, धण्याची पावडर, थोडीशी हळद, आणि चवीनुसार मीठ. थोडंसंच घ्यायचं आहे आपल्याला मीठ. हे छान मिक्स करून घेऊया आपण. थोडीशी कोथिंबीर पण टाकूया त्याच्यावरून. मिक्स करून घ्यायचं आपल्याला छान. एक छोटा चमचा आपण पाणी घेतोय, थोडंसं एकजीव करण्यासाठी मिश्रण हे केलेलं, जेणेकरून असा मुटका तयार झाला पाहिजे, कारण वांग्यात आपल्याला भरायचं आहे ते सगळं सारण. वांगी अशी कट करून घ्यायची आहेत आपल्याला इकडून चार भाग वांग्यांचे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला हे भरायचं आहे सारण. गच्च भरायचं आहे बघा. हे बघा, असं गच्च भरायचं आहे सगळ्या बाजूने.
हे आपण छान आता भरून घेतलेली आहे वांगी, सारण त्याच्यात टाकून घेतलंय. आता आपण दोन चमचे तेल घेतलंय, त्याच्यात आपण जिरं टाकूया. तीन ते चार पाकळ्या लसूण किसून घेतलाय मी, तो टाकते. थोडासा कढीपत्ता, थोडीशी धण्याची पावडर, बारीक चिरलेले दोन कांदे. तांबूस होईपर्यंत आपल्याला कांदा कोंबून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहोत आपण. कांदा चांगला कोंबून घ्यायचा आपल्याला. आता आपला छान तांबूस कांदा कोंबलेला आहे छानपैकी. त्यात आपण आता हळद घालूया, अर्धा चमचा छोटा मसाला घालूया. आणि मगाशी जे वांग्याला भरलेल्या वांग्यासाठी जे सारण केलेलं ते पण मिक्स करूया आहे ते. आणि एक कप आपण गरम पाणी घेतलंय ते आपण मिक्स करून घेऊया आणि सगळं हे एकत्र करून घेऊया. एक उकळी येऊन द्यायची आपल्याला, त्याच्यानंतर आपण ही वांगी त्याच्यात टाकणार आहोत. आपण एक छान उकळी काढून घेतलेली आहे, छान असा कलर पण आलेला आहे. आता आपण त्याच्यात एक एक करून वांगी हे करूया.
पाच सात मिनिटांनी आपल्याला परत एकदा पर एका बाजूने छान शिजलेले आहेत. आता आपण पलटी करून घेऊया, दुसऱ्या बाजूने शिजून घेऊया. जेणेकरून आपल्याला चारी बाजून शिजलेला मिळेल मस्त. परत पाच सात मिनिटांसाठी आपण ठेवणार आहोत शिजवायला. परत एकदा छान परतवून घेऊया आपण, जेणेकरून चारी बाजूनी शिज शिजेल वांग. छान असं वांगी शिजलेले आहेत आपली. वरनं मस्त कोथिंबीर घालूया आणि त्याच्याबरोबर तांदळाची भाकरी. मस्त झणझणीत भरलेलं वांग आणि त्याच्याबरोबर तांदळाची भाकरी.